आज आपण काय करणार आहोत?
एक करी.
एग करी. तर मित्रांनो, आज शोभाचं प्लॅन आहे एग करी अँड राईस. त्यातली ही पूर्वतयारी सुरू आहे. हे खोबरं भाजून घेते. एका साईडला पाण्याचा टोप चालू आहे. इथे लसूण सोलते.
आतलं ते बाहेरचं बंद करू ना पहिला.
हे ठीक आहे, ऑइल आपण ओतूया तात्पुरते, जेवढं असेल तेवढं वापर. तर कढईमध्ये तेल टाकलंय आणि इथे तयारीमध्ये कांदा कापून ठेवलाय, लसूण कापून कट करून ठेवलंय. तर मित्रांनो, इथे आलं घेतलंय, आलं साफ करते, आलं पण टाकणार त्याच्यात. सॉरी, लवंग मला ओळखता येत नाही.
वेलची, लवंग आणि काळी मिरी थोडीशी, जास्त नाही,
वेलची, लवंग आणि
पाच सहा काळी मिरी.
काळी मिरी टाकली. मसाल्याचं भाजल्यावर एक वेगळंच हे येतं, मस्त
सुगंध.
असा सुगंध येतो की वाटतं की काहीतरी चमचमीत आज बनणार आहे किचनमध्ये. मिक्सरमध्ये तू काय टाकणार? कोरिएंडर, मिरची, दोन टोमॅटो,
मिरची घेतले दोन आणि कळंडर आणि टमॅटो फोडणीला,
टोमॅटो फोडणीला. अच्छा, ह्याच्यामध्ये तो थंड करायला ठेवलेला मसाला मिक्सरला लावणार ना?
तो मिक्सरला लावणार.
ओके
त्याच्यात कोथिंबीर आणि मिरची पण टाकणार.
ओके,
तर कांदा अजून एक कापून ठेवते फोडणीसाठी,
एक सेकंड. बोल.
एक कांदा फोडणीसाठी नको टाकू, कशाला आता.
इथे अंडी बॉईल करायला ठेवलेत.
मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अँड thanks.